नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अक्कलकोटला घेऊन जाणार आहे. हे तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. तर श्री swami samarth, स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर शनिवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मी अक्कलकोटला गेले होते. खूप दिवसांपासून जायचं होतं, पण ती वेळच येत नव्हती. म्हणतात ना की स्वामींची जर इच्छा असेल तरच कुणी आपण जाऊ शकतो स्वामींच्या दरबारात, जर इच्छा नसेल तर कुणीही जाऊ शकत नाही. तर स्वामींचं बोलवणं आलं होतं आम्हाला. मी हे दुसऱ्यांदा जाते अक्कलकोटला. तर स्वामींचं बोलवणं आलं होतं, त्यामुळं आमचं जाणं झालं एकदाचं. तर सकाळी 7:30 ते 7:15च्या दरम्यान आम्ही अक्कलकोटला निघालो. तर तिथे 10 वाजेपर्यंत आम्ही पोहोचलो. तर खूप छान वाटलं तिथं अक्कलकोटमध्ये स्वामींचं दर्शन घेऊन. संकष्टी चतुर्थी होती, त्यामुळे तिथे गर्दी पण होती आणि तिथे पारायण पण चालू होते अक्कलकोटमध्ये, त्यामुळे तिथे खूप गर्दी होती. तरी पण स्वामींचं मनसोक्त दर्शन झालं. खूप समाधान वाटलं तिथं स्वामींचं दर्शन घेऊन. तिथेच बसून स्वामींना तासन तास बघत बसावं असं वाटत होतं.
सावली स्वामी.
अक्कलकोटला जाताना मन अगदी भरून येतं. जेव्हा मी पहिल्यांदा अक्कलकोटला गेले होते तेव्हा अक्षरशः मी गाडीत रडत होते. तर ह्यावेळी मी कसंबसं स्वतःला आवरलं. आम्ही अक्कलकोटला पोहोचलो आहे. हे अक्कलकोटच्या मंदिराजवळचं परिसर आहे. तर इथे आम्ही पोहोचलेलो आहे. खूपच गर्दी होती त्या दिवशी. तिथे पारायण पण चालू होते, त्यामुळे बहुतेक त्या दिवशी गर्दी असेल. आतमध्ये जातानाच खूप असे स्टॉल आहेत मंदिराकडे जातानाच.
देवाच्या दारात.
तर जायचं अचानक ठरलं, त्यामुळं मला घरात बेसनचे लाडू बनवायला झाले नाही. त्यामुळे मी इथूनच बेसनचे लाडू आणि हारफूल जे काही आहे इथं जे मिळतं ते मी स्वामींसाठी घेऊन गेले होते. आणि घरातून मी आंबे घेतले होते स्वामींसाठी. तर हे आत जाण्याचा मेन दरवाजा आहे, इथूनच स्वामींचं मंदिर सुरू होतं. तर हा सगळा आतला परिसर आहे. इथे स्वामींचा फोटो लावलेला आहे. आतमध्ये दोन वटवृक्षाचे झाड आहे. हा मेन झाड आहे स्वामींचा, जिथे स्वामी बसत होते. आता ते सगळं पूर्ण बंद केलेलं आहे. हा आतमधला गाभारा आहे, स्वामी जिथे बसतात. आणि ही स्वामींची गादी आहे. इथे जायला आतमध्ये परवानगी असते, पण त्या दिवशी का त्यांनी बंद ठेवलं होतं काही माहीत नाही. हे जे झाड आहे, ह्या झाडाखाली स्वामी बसत होते. तर ह्या झाडाला आपण मनातली इच्छा सांगून तेथे दोरा बांधला जातो, पिवळा आणि लाल दोरा. तर मी पण तेथे बांधत होते दोरा.
आतमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे आतमधून मुजरा केला नाही आणि आतमध्ये गाभाऱ्याजवळ मुजरा करण्यासाठी देतच नाही. बाहेरच्या परिसरातूनच आपल्याला मुजरा किंवा जे काही आपल्याला बसायचं असेल तर तिथं बसून आपण करू शकतो. तर मी तिथे बसून मुजरा केला. तर हा जो माणूस होता जो आम्हाला जे आपण कपाळाला जो टिळा लावतो तो त्याला फक्त एकच हात आहे, त्यामुळे मी त्याचा व्हिडिओ केला की असा असून पण हा माणूस स्वावलंबी की स्वतः काहीतरी करून स्वतः चार पैसे कमवून स्वतःच्या खर्चाने आपण स्वतः जगू शकतो ह्या विचाराचा. त्यामुळे मी त्याचा थोडा व्हिडिओ मला करावा वाटला, त्यामुळे मी त्याचा व्हिडिओ केला. खूप काही असं तिथलं मी व्हिडिओ केलं नाही, कारण की मिस्टरांना शूटिंग केलेलं जास्त आवडत नाही, त्यामुळे मी आणि गर्दी पण भरपूर होती, त्यामुळं मी जास्त व्हिडिओ केला नाही.
स्वरूप व्यापक चराचर चैतन्य वर्णिता आहारा.
आणि इथे आतमध्ये पारायण चालू आहे. बऱ्याचशा बायका इथे पारायणाला बसल्या होत्या.
मग सद्गुरुनाथ दत्तात्रेय बापू मित्रे पूजिले जगत्प्रिय तदा कंठछिद्र व्यथा गेली अभय बुद्धी गुणी उत्तम. दत्तात्रय बसावे कवच बापू चरणी लोटोनी दास बापू
इथे जो फोटो आहे स्वामींचा तो फक्त आणि फक्त रुद्राक्षाने बनवलेला आहे. हा जो फोटो तुम्ही बघताय तो फक्त रुद्राक्षाने बनवलेला तो फोटो आहे.
हे नमन कवन करिती नमन यतीश्वराचे.
तर तुम्ही इथे बघा किती गर्दी आहे बायकांची पारायणासाठी.
गाईने काळी सरसता भक्षिले दोहिले वत्सा वाचुनी.
तर त्यांचं पुण्य म्हणायचं की त्यांना स्वामींच्या मंदिरात स्वामींच्या समोर बसून त्यांना पारायण करण्याचं भाग्य मिळालं.
हे अवतारिक.
तर आमचं दर्शन वगैरे सगळं झालं होतं, तर आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो. तर खूप असे बरेचसे स्टॉल होते तिथं. तर मी इथून खरेदी पण केली, थोडंफार शॉपिंग केलं मी इथं, ते मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. स्वामींच्या खूप छान मूर्त्या आणि मूर्त्यांपेक्षा स्वामींचे फोटो खूप छान आहे तिथे. फोटो फ्रेम खूपच छान आणि मस्त, मला खूप आवडलेत ते फोटो. नंतर आम्ही स्वामींच्या मठात गेलो. हे स्वामींचं मठ आहे. स्वामींचं मठ मंदिरापासून थोडं 1-2 किलोमीटर लांब आहे. तर मठात पण खूप गर्दी होती. मठात सगळीकडे अभिषेक चालू आहे. नंतर आम्ही चोळप्पा महाराजांच्या वाड्यात गेलो. चोळप्पा महाराजांच्या घरी स्वामींच्या पादुका आहे, त्याचं दर्शन घेतलं. तर मी अक्कलकोटमध्ये काय शॉपिंग केली, काय खरेदी केली हे मी तुम्हाला आता सांगते.
अक्कलकोटमध्ये मी काय काय शॉपिंग केली हे शूट करता आलं नाही, कारण की मोबाईलचा बॅटरी डेड झाला होता, त्यामुळे ते शूटिंग केलं नाही. तर अक्कलकोटमध्ये खूप मोठं असं पुस्तकांचं स्टॉल होतं, तर तेथूनच मी 2 पुस्तकं घेतलेली आहेत आणि त्याबरोबर ही जे पिशवी आहे एक आठवण म्हणून तिथली जवळ ठेवणार आहे.
तर त्या पुस्तकाच्या स्टॉलमधून मी ही स्वामींची आद्य बखर घेतलेली आहे. हे पुस्तक घ्यायचं, आद्य बखर घ्यायचं कारण की मला 1-2 महिन्याच्या पाठीमागे स्वप्नात अशाच प्रकारचे स्वामी उभारलेले एक पुस्तक होतं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आणि त्यावर स्वामी असेच उभारले होते आणि असा हाफमध्ये होता तो फोटो, एवढा म्हणजे पुस्तक एवढं असं मोठं नव्हतं, एवढंच होतं ते हाफमध्ये आणि त्यावर स्वामी असे उभे होते आणि ते ब्लॅक अँड व्हाईटमध्ये होतं. तर हे पुस्तक जेव्हा मी हातात घेतलं तेव्हा मला लगेच ते स्वप्नातलं पटकन आठवलं स्वामींचं उभारलेलं चित्र, तर त्यामुळे मी हे घेतलेलं आहे आद्य बखर. आणि ह्यामध्ये स्वामींचे मूळ जे फोटो आहेत म्हणजे रिअल स्वामींचा फोटो सगळं काही यामध्ये, चोळप्पा महाराजांचा फोटो, स्वामींचा हा मूळ फोटो आहे. इथे चोळप्पा महाराज आहे आणि इथे इतर स्वामींचे शिष्य आहेत, भक्त आहेत स्वामींचे. आणि हे चोळप्पा महाराज, हा चोळप्पा महाराजांचा वाडा, हे सगळं काही रिअल फोटो आहेत यामध्ये. आणि हे स्वामींचे जेव्हा चोळप्पाच्या घरी स्वामी, चोळप्पा महाराजांच्या घरी स्वामी होते तेव्हा त्यांच्या स्नानाचं हे पात्र हे चोळप्पा महाराजांच्या घरी आहे. हे तिथली विहीर, आपण गेलो तर आपल्याला तिथे दिसते, चोळप्पा महाराजांच्या घरासमोर विहीर आहे. आणि हे वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचं देवस्थान आहे जिथे आपण आता सध्या जातो. हे पूर्वीच आहे, हे अगोदर पूर्वी हे अशा प्रकारे होतं, आता खूप चेंजेस आलेले आहेत त्यामध्ये. आणि हे समाधी मठ आहे. तर हे पुस्तक मला म्हणजे स्वामींबद्दल आणखीन जवळ आपल्याला जाता येईल यासाठी मी हे पुस्तक घेतलेलं आहे, कारण की सविस्तरपणे स्वामींच्या लीला यामध्ये वर्णन केलेले आहेत की स्वामींनी काय काय लीला केल्या होत्या ते सविस्तरपणे आणि स्पष्टपणे यामध्ये त्याचं सगळं वर्णन केलेलं आहे. तर मी हे म्हणजे प्रत्येक वाक्य जे जे स्वामी बोलले होते आता इथे लिहिलेलं आहे बघा, सुंदराबाईने चोळपाच्या डोक्यावर मिरे वाटली. तर प्रत्येक वाक्य जे जे त्या स्वामींच्या लीलेमध्ये झाले होते ते प्रत्येक वाक्याचं स्पष्टीकरण यामध्ये व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. आणि हे दुसरं पुस्तक आहे जे आहे अनुभवी तोडगे सुधीर काळे यांचं, हे स्वामींचे तोडगे आहेत, त्यासाठी मी हे घेतलेलं आहे. तर ह्यावर पण मी व्हिडिओ, ह्या सेवेवर मी व्हिडिओ बनवत जाईन, त्याबद्दल तुम्हाला माहिती देत जाईन की स्वामी समर्थांची काय तोडगे संतती प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी बरेचशा ह्यावरती आहे, करणी बाहेर बाधा यावर उपाय उपासना. तर हे दोन पुस्तक मी तिथे घेतलेले आहेत. स्वामींच्या फोटोसाठी मी हे हार घेतलेला आहे, रुद्राक्ष माळा. तिथे खूप छान छान रुद्राक्ष माळा होत्या आणि खूप मोठ्या मोठ्या अशा रुद्राक्ष माळा होत्या, पण मला फोटो स्वामींचा छोटा आहे त्यामुळं मी जरा छोटीच माळ घेतलेली आहे रुद्राक्षाची. ही रुद्राक्षाची माळ मला खूप आवडली. मी स्वामींच्या गळ्यात आता सध्या माझ्याकडे आहे ती अशी जपमाळेची जी माळ होती ती मी घालत होते, पण मी ही स्पेशली फक्त स्वामींच्या गळ्यात घालण्यासाठीच फोटोसाठी मी घेतलेली आहे. तर आणि ही दुसरी जी माळ आहे ते पानाचं जे फोटो आहे ना त्यासाठी मी घेतलेलं आहे. हे रुद्राक्ष आणि प्लस त्यामध्ये मोती आहेत. ही पण छान वाटली मला, त्यामुळे ह्या दोन्ही हारा मी घेतल्या फोटोंसाठी. वस्त्र घेतलेले आहेत मी स्वामींसाठी. स्वामींची मूर्ती माझ्याकडे खूप छोटी आहे, त्यामुळे छोटे छोटे वस्त्र मला घ्यावे लागलेत. ह्याचा कलर मला खूप आवडला, त्यामुळे मी हा कलर घेतलेला आहे. तर अशा प्रकारचे ह्याला ह्याची कटपट्टी येते आपल्याला ॲडजस्ट करण्यासाठी. आणि ही शॉल बरेचसे कलरचे वेगवेगळे डिझाईनचे असे फेटे होते तिथं, भरपूर प्रकारात फेटे होते. तर त्यातलाच एक फेटा मी स्वामींसाठी घेतलेला आहे पिवळ्या कलरचा. ह्या पिवळ्या आसनावर मॅचिंग असा हा पिवळा फेटा मी घेतलेला आहे. आता गुरुचरित्राच्या पारायणाच्या शेवटच्या दिवशी आपण स्वामींना हे घालायचं. हे हार मी घेतलेले आहे, 3 हार घेतलेले आहेत मी माळा. आता एक स्वामींना घातलेली आहे मी आणि ह्या दोन, ह्या आपण एरवी बघतो ते मोत्यामध्ये असतात, ह्या जरा गोल्डन कलरमध्ये मला नवीन वाटल्या काहीतरी. ह्याला आपण ॲडजस्ट करून कमी जास्त करून इथे पाठीमागे बांधून आपण मूर्त्यांना घालू शकतो. पुढची वस्तू आहे हा छोटासा दिवा. मला असे छोटे छोटे दिवे खूप आवडतात आणि हा असा जड पण आहे दिवा, पूर्णपणे असा भरीव आणि जड आहे दिवा. तुपाची वात वगैरे तुपाचा दिवा लावण्यासाठी हा मला बेस्ट वाटला दिवा, एकदम छोटासा, तर त्यामुळे मी हा दिवा घेतलेला आहे. 100 रुपयाला हा दिवा मला मिळाला. म्हणजे प्राईजपेक्षा पण म्हणजे जड पण आहे, त्याप्रमाणे प्राईजप्रमाणे हा मला बरा वाटला दिवा, छान मिळाला दिवा. तर ह्या सगळ्या वस्तू अक्कलकोटमधून घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात मला चांगलं वाटलं ते म्हणजे हे पुस्तक जे मी बखरचं घेतलेलं आहे. म्हणजे स्वामींचाच एक प्रकारचा तो कौल असेल स्वप्नात की तू हे वाच, आणि बरोबर नेमकं ते हेच पुस्तक माझ्यासमोर तिथे स्टॉलमध्ये दिसलं. आमचं जायचं प्लॅनिंग होतं एक 7-8 महिन्यापूर्वी आम्हाला जायचं होतं. जेव्हा आम्ही तिथे जाणार होतो तेव्हा मला स्वामींच्या मठात अभिषेक करायचा होता आणि मला स्वामींच्या मंदिरातून एक नारळ हवं होतं, कारण की मला मंगल कलश घरात मांडायचा होता, त्यामुळं मला नारळ हवं होतं. एक तर वाडीतून किंवा अक्कलकोटातून, दोन्ही ठिकाणामधून किंवा महालक्ष्मीच्या मंदिरातून, स्वामींकडून किंवा महालक्ष्मीच्या मंदिराकडून मला नारळ हवं होतं आणि मला मठात अभिषेक पण घालायचा होता. मी खूप दिवसांपूर्वी ठरवून ठेवलं होतं की आपण जाताना स्वामींना अभिषेक घालूया, पण ते काही नियोजन व्यवस्थित झालंच नाही आणि स्वामींचा अभिषेक गेलो त्या दिवशी झाला नाही. तर ज्यावेळी आम्ही मठात गेलो, स्वामींचं दर्शन घेतलं, तेव्हा समोर पुजारी बसले होते. तर मी दर्शन घेताना तो पुजारी मला म्हटला की तुम्ही अभिषेक वगैरे करणार आहे का, अभिषेक घालणार आहे का? मी म्हटलं आत्ता तर नाही म्हणून सांगितलं त्यांना. तर ते मला म्हणाले की तुम्ही जर घालणार असाल तर आम्ही गुरुवारी अभिषेक घालू शकतो तुमच्या नावानं, तुम्ही दक्षिणा देऊन जावा, आम्ही तुमच्या नावानं अभिषेक घालू शकतो. त्यांच्याकडे एक चार्ट होता, कॅटलॉग होता, त्यामध्ये आपल्याला कुठला अभिषेक घालायचा आहे आणि किती दक्षिणा आहे त्याची, ते सगळं त्यामध्ये लिहिलं होतं. तर मी त्यावेळी पंचामृतचं अभिषेक त्यांना सांगून आले. तर ते म्हटले की आम्ही ज्यावेळी अभिषेक स्वामींना घालू तेव्हा तुम्हाला प्रसादरूपी अंगारा घरी पाठवून देऊ तुमच्या नावाने. तर त्यांनी मला तिथून हा कार्ड दिला आणि हे जे आहेत श्री क्षेत्र अक्कलकोट श्री सुरेश जगन्नाथ पुजारी, हे चोळप्पा महाराजांचे वंशज आहेत. आपल्याला जेव्हा तिथं जायचं असेल किंवा आपल्याला अभिषेक करायचा असेल तर आपण स्वामींचा अभिषेक मठात जाऊन करू शकतो. 7 ते 10 ही वेळ त्यांनी दिलेली आहे, पण आम्ही जेव्हा तिथे गेलो होतो तेव्हा 11:30-12 वाजले होते, तरी तिथे अभिषेक वगैरे चालूच होते. तर त्यांनी 7 ते 10 ही का वेळ दिलेली आहे की मेन समाधी मठात आतमध्ये जी स्वामींची समाधी आहे तिथं 7 ते 10 ते अभिषेक करतात का, ते आता कन्फर्म त्यांना फोन करूनच विचारावं लागेल. तर त्यांनी एवढं सांगून आमचं नाव वगैरे लिहून घेतलं आणि त्यांनी माझ्या ओटीत हा नारळ घातला. तर मला पाहिजे होतं की स्वामींकडून मला नारळ मिळावा मंगल कलशासाठी, तर तो मला स्वामींनी प्रसादरूपी माझ्या ओटीत घातला आणि माझ्याकडून अभिषेक पण करवून घेतला स्वामींनी. तर स्वामींची लीला आगाध आहे. आपण मनापासून एखादी गोष्ट जर स्वामींना सांगितली तर एखाद्या वेळेस आपण विसरतो, पण स्वामी ते विसरत नाही आणि आपल्या पटकन लक्षात येऊन जातं की आपण स्वामींना हे सांगितलं होतं, ती गोष्ट स्वामींनी आत्ता आपली पूर्ण केलेली आहे, आपण जे एवढ्या दिवसापासून सांगत होतो, बोलत होतो. तर अशाच प्रकारे माझं पण झालं. मला नारळ हवा होता, तो नारळ पण मिळाला आणि अभिषेक करायचं होतं तर ते अभिषेक पण झालं. सगळी स्वामींचीच कृपा आहे, स्वामींचीच लीला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.